नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे धनाजी अर्जुन यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. जोड बघा, एक नंबर आहे, पांढरी शुभ्र जोड जोड आहे, दिसाय अतिशय रुबाबदार आहे. शेती कामासाठी एक नंबर आहे जोड हे. त्यांचे छोटे मालक आहेत बघा, आपल्या बैलांची सेवा करत आहेत आणि ते चार शब्द आपल्याला आता काहीतरी त्यांची ही जोडी सुपर जोडी जाणार आहे. मायाक्का चिंचणी यात्रा कर्नाटक येथे जाणार आहेत, त्याबद्दल आपण त्यांना जरा विचारूया. हा, नमस्कार.
नमस्कार.
बर, आपले जोडीचे नाव सांगा पहिल्यांदा.
त्याचं नाव आहे किंग बाईजा.
हा.
आणि त्याचं नाव आहे पावन किंग छब्या.
छब्या. ही जोड घरची आहे का विकत घेतलेली आहे?
विकत घेतलेले आपण.
विकत घेतलेली आहे का? किती वर्ष झालं आपल्याकडे आहे ते?
आता त्याला 2 महिने झालं आणि ह्याला 20 दिवस झालं घेऊन.
आणि आपली जोड चिंचणी यात्रेला जायचं आहे समजलं.
हा, जाणार आहे.
बर, किती तारखेला इथून तुमचं चिंचणी यात्रेला आगमन होणार आहे?
इथून 2 तारखेला गाड्या जाणार आहेत संध्याकाळी.
आणि ही जोडी जाणार आहे का दुसरा बैल याच्या बरोबर आहे कुठला?
जोडी जाणार, ही जोडी जाणार.
या जोडीचं वैशिष्ट्य काय काय आहेत?
त्याला दुडकी आहे, त्याला पावंड आहे.
आहे का?
आणि त्याला पावंड आहे.
Okay okay. आणि हे
पळाय बिळाय सगळी बैल खट आहेत.
ह्याच्या अगोदर मायाक्का चिंचणी यात्रेला ही जोड गेलती का?
नाही नाही, आपण नव्हती नेली, पहिल्या मालकांनी नेली.
आता ह्या वर्षी नियोजन कसं आहे ह्या जोडीचं?
नियोजन चांगलं आहे, नियोजनात काय विषय नाही, नियोजन चांगलं आहे.
हे जोड 2 तारखेला जायचा विचार आहे तुमचा?
हा, 2 तारखेला संध्याकाळी 6 वाजता गाड्या हलणार आहे.
बर, तिथं किती दिवस लागतील तुम्हाला जाण्यासाठी?
जाण्यासाठी 2 दिवस, 2 ते 3 दिवस.
2 ते 3 दिवस. मुक्कामी कुठे कुठे राहणार आहे?
मुक्काम काय नाही, इट्यातनं तासगावात दिवसभर.
हा.
समोर काय जसं गाड्या सुटतील तसं.
त्यातच आता इलेक्शन आलेलं आहे 5 तारखेला आणि यात्रा बी 5 तारखेलाच आहे. आता ह्याचं नियोजन कसं आहे? म्हणजे जे गावकरी निर्णय घेतील त्या निर्णयानुसार तुमच्या गाड्या इथून निघणार आहेत आणि पुढचं आलं पाहिजे. आणि मतदान बी महत्वाचं आहे, 5 वर्षातून एकदा येत असते मतदान आणि यात्रा दरवर्षी असते, त्यामुळे देव बी नाराज झाला नाही पाहिजे आणि मतदान बी आपलं बुडवून चालत नाही. यामुळे आपलं नियोजन खट्ट आहे. बैल जोडी आपली जाणार आहे, बैजा आणि छब्या.
ही दोन बैल आपले बैलांची नावे आहेत. ही जोड अतिशय देखणी आणि रुबाबदार आहे. ही जोड तुमची मायक्का चिंचणीसाठी 2 तारखेला इथून त्यांचं आगमन होत आहे मायका चिंचणीसाठी. तिथं 1 ते 2 दिवस राहणार आहे ही जोड. त्यानंतर रिटर्न बोने झाले का रिटर्न येणार आहेत. 1 ते 2 दिवस यावे लागते. 200 ते 250 किलोमीटर मायक्का चिंचणी देहून गाळेवाडी ते चिंचणी प्रवास राहणार आहे. प्रवास हा सुखाचा जावो, व्यवस्थित जावो हीच मायक्का चिंचणी प्रार्थना.